नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक आठ मुंबई यांचं बावीस जून दोन हजार चोवीस रोजी जे मैदानी झालेलं आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. सदरचे गुणपत्रक हे उमेदवार यांनी दिलेल्या मैदानी चाचणीच्या आधारे तयार करण्यात आले आहे. सदर मैदानी चाचणीचे दर्शवण्यात आलेले गुण बरोबर असल्याची उमेदवारांनी स्वतः खात्री करायची आहे. संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या गुणपत्रकानुसार उमेदवारांना स्वतःच्या गुणांसंबंधी काही आक्षेप अथवा अपील असल्यास त्यांनी राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक आठ मुंबई यांचे नियंत्रण कक्ष येथील संपर्क क्रमांक, दूरध्वनी क्रमांक जो आहे अथवा ईमेल I D जो आहे तर त्याच्यावर चोवीस तासाच्या आत नोंद आत नोंदविण्यात यावीत. सदर कालावधीनंतरचा हरकतीचा आक्षेप, अपील याचा विचार करता येणार नाही, याचीही सर्वांनी नोंद घ्यायची. ज्यांनी एस आर पी एफ गट क्रमांक आठ मुंबई यांचं बावीस जून दोन हजार चोवीस रोजीचं मैदानी दिलेलं आहे त्या सर्व उमेदवारांचे मार्क्स जे आहेत तर ते ऑफिशियल वेबसाईटवर उपलब्ध झालेले आहेत. तर त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आहे. तर तुम्ही बघू शकता इथं आहे ॲप्लिकेशन नंबर दिलेला आहे, उमेदवाराचा चेस्ट नंबर देण्यात आलेला आहे, पाच किलो मीटरचे जे मार्क्स आहेत ते देण्यात आले तर शंभर मीटरचे मार्क्स देण्यात आले, शॉर्टपुटचे मार्क्स आहेत आणि टोटल मार्क्स जे आहेत पास झालेले विद्यार्थी आहेत आणि फेल झालेले विद्यार्थ्यांची पण यादी जी आहे तर ती इथं देण्यात आलेली आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी S R P F Mumbai यांचं गट क्रमांक आठचं जे ग्राउंड आहे बावीस जून दोन हजार चोवीस रोजीचं, तर ज्यांनी ज्यांनी दिलेलं आहे त्यांनी त्यांनी वेबसाईटवर जाऊन त्यांचं मार्क्स लिस्ट चेक करायचे आहे. याच्यावर काही हरकती आक्षेप असल्यास तुम्ही तिथं संपर्क साधू शकता. तर हे होतं एस आर पी एफ भरती मुंबई यांचं आलेलं बावीस जूनचं अपडेट. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्या जिल्ह्याचं पोलीस भरती, एस आर पी एफ भरती, पोलीस चालक भरती याच्या संदर्भातली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा पोलीस भरतीचा फॉर्म भरलेला आहे आणि तुमचं ग्राउंड बाकी आहे की झालेलं आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचं ग्राउंड कशा प्रकारे जात आहे तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा व तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करा. मग त्यांनी जर याचा मैदानी दिलं असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचं तुमचं काम आहे. धन्यवाद. आणि हे पी डी एफ पाहायचं असेल तर टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, ते जॉईन करून घ्या. तिथून तुम्हाला सर्व प्रकारचे पी डी एफ पाहता येतील.